नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
महादलित परिसंघ पुणे महाराष्ट्रतर्फे पुण्यातील विविध प्रशासकीय कार्यालयांना प्रदेश महामंत्री ऋषिकेश गोहोर आणि महासचिव राजू बोत यांनी भेट दिली. महादलितांचे प्रलंबित छोटी मोठी कामे मार्गी लावावीत, त्यामुळे या भेटी घेण्यात आल्या होत्या. त्यामध्ये जात प्रमाणपत्र, अन्नधान्य वाटप आणि राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमधील किमान वेतन अधिनियम 1948 दरापासून वंचित कामगारांविषयी यावेळी निवेदने देण्यात आली. शासकीय फॉर्मची नियमित दरापेक्षा जास्त आकारणी असे महत्त्वाचे मुद्दे यामध्ये होते. दलित महासंघ महाराष्ट्राचे सरचिटणीस ऋषिकेश गोहोर आणि राजूजी बोटसाहेब यांच्या माध्यमातून सर्व अनुसूचित जाती आणि जमातीसाठी जात प्रमाणपत्राबाबत एक बैठक मोफत आयोजित केली जाणार आहे. त्यानुसार राज्य प्रभारी निखिलजी वेद साहेब यांनी दिलेल्या माहितीनुसार सर्व काम मोफत केले जाईल. जात प्रमाणपत्र फॉर्म भरण्याचे काम महादलित परिषदेमार्फत सुरू केले जात आहे. यासोबतच माहिती आणि मार्गदर्शन देखील दिले जाईल. कृपया आपले मनापासून महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय हरीशजी नाके यांच्याशी संपर्क साधा.
महादलित परिसंघाचा प्रदेश महामंत्री या पदावर मी कार्यरत आहे. आज इथं भेट दिली मी जात पडताळ जात प्रमाणपत्र विभागाला या आकुर्डीमध्ये. इथे एक घोषणापत्र म्हणून एक फॉर्म आहे. हा बघा, इथं हा घोषणापत्र एक फॉर्म आहे. या एका फॉर्मची किंमत 12 रुपये. साधारणतः आपण जेव्हा जिल्हा परिषद जातो आणि जेव्हा झेरॉक्स ज्यावेळेस घेतो आपण, त्यावेळेस या फॉर्मची किंमत फक्त 1 रुपया होते. पण इथं हा फॉर्म 12 रुपयामध्ये विक्री हा केला जातो. हा फॉर्म, या फॉर्मची किंमत 12 रुपये. या फॉर्मची किंमत 12 रुपये असणं आपल्या सर्वांना अपेक्षित आहे का, हा एक माझा मूळ प्रश्न आहे. जर अशा प्रकारे 12 रुपयापासूनच फॉर्मपासूनच जर अशी फसवणूक होत असेल जात प्रमाणपत्र घेणाऱ्या व्यक्तीची, तर तुम्ही विचार करा की पुढं जो आपल्याला जे समस्या आपल्याला फेस कराव्या लागणार आहेत त्या किती पटीने असू शकतात, तिथं किती आम्हाला खर्च द्यावा लागेल. अतिशय घोटाळेबाज आणि भ्रष्टाचार अशा अनेक विभागामध्ये बरबटलेला आहे आणि हा जो बरबटलेला जो भ्रष्टाचार आहे ह्याची सुरुवात होते ते एका फॉर्मपासून. 1 रुपयाचा फॉर्म जो आहे तो 12 रुपयामध्ये इकडे विक्री केला जातोय. आणि आज तारीख आहे 23/7/2025. याविषयी मी कलेक्टर साहेबांबरोबर मिटिंग घेणार आहे आणि जेणेकरून पुढे जाऊन ही बाब मी मांडणार आयोगासमोर.
मोफत द्या सगळ्यांना.
येस, स्वयं घोषणापत्र 12 रुपये किंमत आहे इथं.
ते दुसरे फॉर्म 20 रुपये.
हा या फॉर्मची किंमत 12 रुपये घोषणा. आणि हा आता मी हा फॉर्म घेतोय 12 रुपये देऊन विकत घेतोय फॉर्म मी हा.
द्या त्यांना 12.
घेतोय मी, कारण मला हा विषय पुढे मांडायचा आहे.
बरोबर.
त्यामुळे हा फॉर्म मी 12 रुपये देऊन घेतोय विकत. कॅमेरा चालूच ठेवा. 12 रुपये घेतो.
घोषणापत्र 12 रुपयाचा फॉर्म. हा ते चालू. तर हा 12 रुपयाला या जवळ आहे जरा, काय जवळ आहे असं, जवळ आहे असं. हा घ्या 500 रुपये घ्या, 12 रुपये द्या. हा 12 रुपयाला फॉर्म मी घेतलेला आहे. मी महादलित परिसंघाचा प्रदेश महामंत्री आहे, या पदावर मी कार्यरत आहे. आणि आमचे जे साहेब होते ते आयोगावरती व्हाईस चेअरमन होते, राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगावरती.
आता मला मारा,
घ्या 12 रुपये घ्या.
आता मला द्या थोडा, आता माझ्याकडे मारा थोडा. हा मी राजू बोध, महादलित परिसंघाचा प्रदेश सचिव आहे.
हे बघा, ही नोट जी ठेवली, हो घ्या 12 रुपये घ्या,
दिले दिले घेतले.
12 रुपये घ्या, घ्या 12 रुपये घ्या, 12 रुपये घ्या. 500 रुपये नोट आहे, 12 रुपये घ्या. सुट्टे तुमच्याकडे आहे का 12 रुपये?
नाही ना,
सुट्टे 12 रुपये माझ्याकडे नाहीये.
किती ते 20 आहे ना?
काहीतरी फॉर्म एवढे तुम्ही फॉर्म विकले
10 घ्या, 2 रुपये नंतर देतो. 10 घ्या ना, 20 20
नाही, नाही त्यांना 12 रुपये द्यायचे. हे घ्या 2 रुपये सुट्टे, वरचे तुम्हाला बरोबर द्या.
ते किती?
10 रुपये आणि 2 रुपये मागतायत ते.
हा किती?
हे 502 रुपये मी दिले.
अरे अच्छा, 500च आहे का?
हा तुम्हाला 10 रुपये सुट्टे आहे का?
नाही ना, 100 रुपये देऊ का? 100 रुपये.
हो 100 रुपये देऊ का? मग 90 रुपये द्या आम्हाला.
हां ठीक आहे, हे घ्या, हे घ्या, हे घ्या, हे घ्या 100 रुपये. आणि हे 2
ऐकला,
100 घ्या, 100 घ्या.
हे बघा एकूण या फॉर्मची जी किंमत आहे 12 रुपये.
हे घ्या 12 रुपये. हे फॉर्म मोफत दिले पाहिजे, परंतु इथं 12 रुपये घेऊन गोरगरिबांना.
काय आपलं नाव साहेब? नाव काय आपलं? अविनाश लांडगे. अच्छा, येऊ का साहेब? लांडगे साहेब.